शरद पवार गटाला नगर जिल्ह्यातील आठ जागा मिळणार अशा चर्चा आहेत. गेल्या वेळी शरद पवारांनी नगर जिल्ह्यात आठ जागा लढविल्या होत्या. शिवाय नेवाशातही अपक्ष उमेदवार शंकरराव गडाखांना पाठिंबा दिला होता. म्हणजेच नगर जिल्ह्यातील एकूण नऊ जागांवर राष्ट्रवादीने त्यावेळी वर्चस्व ठेवले होते. आता यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही शरद पवार गट आठ जागांसाठी आग्रही आहे. जागा वाटपाचा सेटिंग गेटिंग फॉर्म्युला पाहता राष्ट्रवादीला यावेळी आठ जागा दिल्या तर ठाकरे गट व काँग्रेस शांत बसेल का, हा खरा प्रश्न आहे. शरद पवारांनी नगर जिल्ह्यातील दोन मतदारसंघातले संभाव्य उमेदवारही जाहीर केले आहेत. शिवाय शरद पवारांचा हट्टी स्वभाव पाहता इतर सहा विधानसभेतही ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले तर आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता शरद पवार मागत असलेल्या आठ जागा कोणत्या, त्या मतदारसंघातले शरद पवारांचे संभाव्य चेहरे कोणते, याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शरद पवारांचा हट्टी स्वभाव नगरकरांनाच काय पण उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. दोन हजार एकोणीसला आपल्या वाट्याची नगर दक्षिण लोकसभेची जागा पवारांनी काँग्रेसला म्हणजेच विखेंना सोडली नव्हती. त्याचा परिपाक म्हणून विखे पिता पुत्रांनी थेट पक्षबदल करत भाजपमध्ये जाणे पसंत केले. कुणाच्या नातवाचं पुनर्वसन मी करणार नाही म्हणत पवारांनी त्यावेळी हट्ट सोडला नव्हता. विखे पवार वादाची जखम पवारांच्या या स्टेटमेंटने पुन्हा भडभडायला लागली होती. नगरकरांना हा सगळा इतिहास माहीत आहे. एकंदर काय तर पवार साहेब हट्ट सोडत नाहीत. चला आता मुद्द्यावर येऊ. शरद पवार गटाला नगर जिल्ह्यात यंदाच्या विधानसभेलाही आठ जागा मिळतील अशा चर्चा सध्या रंगल्या आहेत. नगर जिल्ह्याचा विचार केला तर नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. मग शरद पवारांना आठ जागा दिल्या तर महाविकास आघाडीतील काँग्रेस व ठाकरे गटाला फक्त चारच जागा शिल्लक राहतात. त्यातही संगमनेर व श्रीरामपूर या दोन मतदारसंघात काँग्रेसचा आमदार आहे. मग ठाकरे गटाला फक्त दोनच जागा शिल्लक राहतात. मग ठाकरे गट उरलेल्या दोन जागांवर समाधान मानेल काय? थोरातांसारखा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नगर जिल्ह्यात असताना काँग्रेसही फक्त दोन जागांवर संतुष्ट होईल का? आता नगर जिल्ह्यात शरद पवार गटाला कोणत्या आठ जागा हव्या आहेत ते पाहू. नगर जिल्हा दोन हजार एकोणीसला अखंड राष्ट्रवादीने म्हणजेच शरद पवारांनी आठ जागा लढवल्या होत्या. त्यात अकोल्यातून डॉक्टर किरण लहामटे, कोपरगावमधून आशुतोष काळे, शेवगाव पाथर्डीमधून प्रताप ढाकणे, राहुरीतून प्राजक्त तनपुरे, पारनेरमधून निलेश लंके, नगर शहरातून संग्राम जगताप, श्रीगोंद्यातून घनश्याम शेलार आणि कर्जत जामखेडमधून रोहित पवार असे पवारांचे त्यावेळी उमेदवार होते. या आठ जागांपैकी पवारांनी आपली जादूची कांडी फिरवत त्यावेळी सहा जागांवर विजय मिळवला होता. आठ पैकी फक्त प्रताप ढाकणे व घनश्याम शेलार हे त्यांचे दोन शिलेदार पराभूत झाले होते.
आताही शरद पवारांना याच आठ जागा हव्या आहेत. शिवाय या आठही जागांवर शरद पवारांचे उमेदवार ठरले असल्याचीही चर्चा आहे. आता या आठ जागांपैकी कुठल्या जागांवर वाद होण्याची शक्यता आहे ते पाहू. पहिली जागा आहे ती पारनेरची. पारनेरमध्ये गेल्या वेळी निलेश लंके निवडून आले होते. आता ते आमदारकीचा राजीनामा देत खासदार झालेत. सेटिंग गेटिंग फॉर्म्युलात ही जागा शरद पवार गटाला मिळणार आहे. मात्र येथे ठाकरे गट आक्रमक झाला आहे. कोणत्याही परिस्थितीत येथून निवडणूक लढवायचीच असा ठाकरे गटाचा मूड आहे. निलेश लंकेंची जागा शरद पवार सोडतील अशी शक्यता दिसत नाही. लंके ही आपला बालेकिल्ला ठाकरे गटाला देतील असे वाटत नाही. विशेष म्हणजे पारनेरमधून राणी लंके यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पारनेरच्या जागेवर शरद पवार गट व ठाकरे गटात घमासान होईल अशी शक्यता आहे. दुसरी जागा आहे ती नगर शहराची. नगर शहरात राष्ट्रवादीचे संग्राम जगताप आमदार आहेत. संग्राम जगतापांनी आता अजित पवारांना साथ दिली आहे. मात्र जागेचा विचार केला तर नगर शहराच्या जागेवर शरद पवारांचाच हक्क आहे. आता ही जागा गेल्या वेळी सेकंड रनरअप असलेला ठाकरे गट मागतोय. शिवाय बाळासाहेब थोरातांनीही या जागेसाठी ताकद लावली अशी मध्यंतरी चर्चा होते. त्यामुळे या जागेवरही मविआत वाद होण्याची शक्यता आहे. तिसरी जागा आहे श्रीगोंद्याची. शुक्रवारी शरद पवारांनी श्रीगोंद्यासाठी राहुल जगतापांचे नाव फिक्स केले अशा बातम्या रंगल्या. मात्र दोन महिन्यांपूर्वी या मतदारसंघात शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी थेट साजन पाचपुते यांचे तिकीट जाहीर करून टाकले होते. शिवाय आता काँग्रेसमध्ये गेलेले घनश्याम शेलारही या मतदारसंघात गेल्या वेळी सेकंड रनर अप राहिलेले आहेत. त्यांनाही यावेळी लढायचं आहे. आता ही सगळी खिचडी पाहता श्रीगोंद्याच्या जागेवरून मविआत यावेळी नक्की वाद होईल अशा शक्यता आहेत. शिवाय श्रीगोंद्यात शरद पवारांनी हट्टाने उमेदवार दिलाच तर बंडखोरी होण्याचीही चर्चा आहे. आता हे सगळं पाहता शरद पवारांच्या आठ जागांच्या हट्टानंतर नगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीत बंडखोरी होईल का? शरद पवार आठ ऐवजी पाच सहा जागांपर्यंत मागे सरकतील का? याबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला नगरी राजकारणाच्या अशाच पडद्यामागच्या घडामोडी पाहायला आवडत असतील तर आमच्या Ahmednagar live twenty four या चॅनलबाबत नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.